ज्यांच्या ठिकाणानुसार तिथं होती. रोज सकाळी जसं रास्ता रोको करून आपण सरकारला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा म्हणून निवेदन देणार होतो, तसं रोज सकाळी आपण नऊ ते दहाच्या दरम्यान सगळ्या सोयऱ्यांची आपल्या ग्रामपंचायत समोरून म्हणजे धरणे आंदोलनाच्या ठिकाणाहून देऊयात. तिथं स्वीकारायला, निवेदन स्वीकारायला शासनाचा माणूस येईल, कोणी काही येणार, त्याच्याजवळ निवेदन नाही आला तर रास्ता रोको तिथून पुढे दहाच्या नंतर पुन्हा रास्ता रोको होणार. मग त्याला जबाबदार सरकार आणि सरकारचे ते अधिकारी नाही आले म्हणून हे राहणार. रास्ता रोको मग त्यांच्या चुकीमुळे होणार. आणि पंचवीसला दुपारी पुन्हा बैठक लावली.
दादा, तुमचे एक सहकारी आहेत बाबूराव वाळेकर यांनी राजेश टोपे आणि जरांगे पाटलांनी आंतरवालीच्या आंदोलनामध्ये दगडफेक करायला लावली असा एक व्हिडिओ व्हायरल झालाय सध्याला.
ते मागचाच विषय संपला त्यो, तुम्ही तर कवाचा आणता बा चार पाच महिन्याचं,
सोशल मीडियावर व्हायरल.
ते होणारच. ट्रॅप येत ना, ते होणारच. ते ते देईन ना उत्तर त्याचं, त्याचं उत्तर ते देईन ना, कसा झाला काय झाला घेतील ना त्याच्याकडून उत्तर. त्याला माहित होतं कसं होतं काय होतं, ते होईलच ना ऑटोमॅटिक. कसं माहित होतं काय होतं त्याला माहित होतं, तर मग त्यालाच कोणी करायला लावलं काय, त्याच्या कोणी नेत्याने एखाद्या माहित असून मग त्यावेळेस का नाही सांगितलं पोलिसांना असं असं घडणार आहे, इतक्या दिवस का दम काढला, त्याच्यात नेत्याने करायला लावलं असेल मग नसता हे मराठ्यांचे लोक गुतवायचे असते त्याला, असं काही सांगितलं असेल तिकडून वरून, काही असू शकतं. हे ट्रॅप आहे, काही असू शकतं याच्यात काय. जेव्हा माहिती आहे त्याच वेळेस माहित होतं म्हणल्यावर त्याच वेळेस पोलिसाला सांगितलं असतं ना. हा माहित होतं म्हणल्यावर तिकडूनच हाणायचे सांगितले असते, तू दंगलकर मध्ये जाऊन टाकूतून सगळे, काही असू शकतं, मला काय माहित नाही त्यातलं. ज्याने व्हिडिओ टाकलाय, ज्याने व्हायरल केलाय त्याला विचारा, तो त्याचं स्पष्टीकरण देईल, काय करायचं ते पोलीस बघतील. मला काय त्याच्याशी देणं घेणं नाही. मला एवढंच माहिती आहे, माझ्या मराठ्यांचे डोके टकोरे जाणून बुजून फोडले, चिंधाड्या चिंधाड्या माझ्या आई बहिणीच्या केल्या, त्या मराठ्यांच्या आई बहिणी बहिणी होत्या, आणि त्या मराठ्यांच्या आई बहिणींनी दंगल केली असं म्हणणारा या राज्यात मराठ्याचा असू शकतो, ही पहिली घटना आहे. मराठ्यांच्या आई बहिणीच्या डोके फोडून त्यांनीच फोडली की काय आणि करायला लावलं की काय, आणि हे डोके फुटलेले माता मावल्या गुंतून टाकायच्या, हे मराठ्याच्याच घरातून षडयंत्र घडतंय म्हणल्यावर मला आता त्यातलं डिटेल माहित नाही, डिटेल आल्यावर मग सांगेल मी. आई बहिणीविषयी काय मराठ्यांच्या भावना पोरांची असू शकते मग एखाद्याच्या नेत्याचं स्वप्न साकार करायसाठी, त्याच्या कोण नेता असेल त्याचं, का त्यानेच दंगल करायला लावली त्याच्या माध्यमातून, खूप शंका आहेत मग त्याच्यात. आता त्यातलं मला काय माहित नाही, त्याच्यामुळे मी ही शक्यता वर्तवली. हे खरंही असू शकतं खोटंही असू शकतं. मी म्हणलेलो ज्याने टाकलाय त्याला विचारतील, हे ट्रॅप आहेत सरकारचे. पण मी दहा टक्के आरक्षण स्वीकारत नाही. किती ट्रॅप रचले भाजपाच्या नेत्यानं, केंद्रीय नेत्यांनी, केंद्रीय मंत्र्यांनी द्या. त्यांनी किती ट्रॅप रचले ना त्या केंद्रीय नेत्यांनी, तरी पठ्ठ्या तुला म्हणा दहा टक्के मी स्वीकारतच नाही. हो, सगळ्या सोयऱ्यांची ओबीसीतून आरक्षणात घेणार, तो या छाताडावर बसून घेणार. हो, तू किती तो हे कार्यकर्ते पेरेव, तू केंद्रीय मंत्री जरी असला ना, तू किती तो हे कार्यकर्ते पेरेव, दहा टक्के मी स्वीकारितच नाही. कारण ही सुई तू ह्यापर्यंतच येणार आहे, ध्यानात राहू दे तू. आणखीन तरी मराठी अंगावर घेऊ नको तू. थोड्या दिवसासाठी केंद्राचा मंत्री आहेस, त्याचा वाईट उपयोग करू नको मराठ्या जातीसाठी. मराठा मराठा म्हणून स्वतःला म्हणून घेतो आणि एक एक कार्यकर्ता मराठ्यांच्याच विरोधात पेरतो. जरा थांब थांब, मराठे घुसले तर बेजारी होईल, थांब जरा. एवढी मंत्रिपदाचे केंद्राचं एकदा दिलंय म्हणून एवढी गरमी नका येऊ देऊ. मराठ्यांचेच लोक गुतवायचे षडयंत्र कार्यकर्त्याच्या हाताने बंद कर.
जे नेमकं कोण आहेत हे केंद्रीय मंत्री?
ते जर नाही थांबले त्याचा ट्रॅप, तर ते कोण आहे केंद्रीय मंत्री त्याचं नाव असंच सांगन, त्याने कुठं कुठं पेरलंय, काय काय पेरलंय, कोणाला काय व्हिडिओ टाकायला काय करायला लावले. हा, त्याला जर माझा रोग कळत असला तर तो थांबल, हा, किंवा त्याच्या कार्यकर्त्याला बी थांबवील. मग रोग जर त्याला कळत नसेल तर मराठी पटांगणाला घेणार त्या केंद्रीय मंत्र्याला बी आणि त्या सगळ्या परिवाराला सुद्धा. कारण मराठ्यांचं वाटोळं करायला निघालात काय तुम्ही कार्यकर्त्याच्या हातानं? मठा मराठी यांना पटांगणाला घेणार म्हणजे घेणार, शंभर टक्के घेणार आता. हा, त्याने जर त्याचे कार्यकर्ते थांबविले नाही ना, ट्रॅप जाळ रचायला लागला ना, मी दहा टक्के स्वीकारावं म्हणून कार्यकर्त्या हाताने, तर त्याला रिंगणात घेणार मराठी. एकदा मी संधी देत असतो नाव न घेऊन, त्याने त्याचे कार्यकर्ते थांबवावेत. त्याला कळालंय मी कोण म्हणतोय ते, त्याला माहिती आहे त्याने कोणता कार्यकर्ता पुढे घालून व्हिडिओ टाकायला लावलाय ते. मराठ्याच्या रिंगणात येणं एवढं सोपं नाही, येऊ नको म्हणा. तो आदर आहे मराठा समाजात आणखीन बी, रिंगणात येऊ नको. लोक मुलाहिजा करणार नाहीत, केंद्रीय मंत्री असू नाही तर कोणी असो. मराठ्यांच्याच बाया माणसाचे मुंडक्या कापायला जर तुम्ही निघालात गुतवायला आणि माझ्यावर बळच तुम्ही दहा टक्के आरक्षण जर थोपवणार असलात तर तुमचं हे स्वप्न दहा पिढ्या बी मी यशस्वी नाही होणार, दहा पिढ्या बी. हा, मग केंद्रीय मंत्री होणार राष्ट्रपती होय नाही होऊ देणार. ओबीसीतूनच आणि सगळ्या स्वारीचीच अंमलबजावणी घेऊन दाखवील. किती पेरेव कार्यकर्ते तू. आणि लय आतलं बोलायला लावू नको मग मला, हे बी सांगतो, मला आतलं बी माहिती आहे सगळं. मग हा, कार्यकर्त्यांपासून तुझं सुद्धा सगळं.
पाटील, उद्याचा जो रास्ता रोको आहे त्या माध्यमातून तुम्ही सरकारवर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करताय, मात्र सरकारकडून सुद्धा तुम्ही म्हटल्याप्रमाणे आता षडयंत्र रचलं जातंय, तुम्हाला कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो किंवा काही लोकांना पेरलं जातंय, याचा परिणाम कुठेतरी उद्याच्या रास्ता रोको होऊ शकतो.
हे आम्ही सगळे मराठी एकीकून आहे, आमच्यावर परिणाम परिणाम काय होत नसतो. सगळे मराठी एकीकून आहेत. किती दबाव किती काही केलं मराठी रस्त्यावर उतरणार, फक्त मायामुळे शांत आहेत. नाही ते यांना एका दणक्यात नीट करते मराठी. खोटं नाही बोलत मी तुम्हाला, मीडिया समोर बोलतो, एका दणक्यात नीट करते यांना सगळ्या त्यांच्या नेत्यासहित. फक्त मी सांगतोय शांततेत.
हा, नाही तर फिरणं सुद्धा मुश्किल होईल. हा, कारण तुम्ही मराठ्यांच्या लोकांच्या विरोधात. माझी एक प्रामाणिक इच्छा आहे, अरे आपण मराठ्याचे, आपण काय बोलतो याचं तर भान ठेवा. वैयक्तिक मतभेद महाराष्ट्रभर असू शकतात एकमेकाचे. ही वेळ आपलेच लोक गुंतवण्याची, आपल्याच लोकांना बदनाम करण्याची ही वेळ, ही वेळ आहे कधी? त्या आई बहिणीला मार लागलेला आई बहिणीला, तुमच्या आई बहिणीत बघा ना, जमत नाही का? तुमच्या आई बहिणीला मार लागलेला असल्यावर समाज जर असं म्हणला जमन का तुम्हाला? निघन का दम? काय बोलाता याचं तर भान पाहिजे तुम्हाला. आणि नेत्याला खुश करण्यासाठी एवढं चिल्लर काम, बीड जात पुरी गुतवायची जात, नेत्याला खुश करायसाठी पुरी जात गुतायची, आणि मग त्या जातीच आहेत का तुम्ही? तुमच्यापेक्षा ते इतर परवडले मग. आणि आरोप करणारे मागचे बघितले तुम्ही कोण आहेत? बाबा बाबा बाबा, एकाची हिस्ट्री निघाली बलात्कारी, दुसऱ्याची सकाळ रती कळली मला. ते तर थू म्हणणं सुद्धा बेकार आहे, म्हणजे ते सुद्धा पवित्र आहे बा, थू म्हणणं नाही का ते सुद्धा. काय सरकारने ट्रॅप रचले आहेत. लढणारा माणूस थांबत नसला त्याला बदनाम केलं जात. आणि माझी निष्ठा माझ्या जातीशी, असल्या बदनामी फिदनामीला भेट नाही, कारण मी समाजाला काहीच वाईट केलं नाही, दिलंच आणि आणखी न देणार. यांची काय पोटजळी मला माहित, पण ज्याच्या त्याच्या नेत्याने ज्याच्या त्याच्या कार्यकर्त्याला मराठा म्हणून थांबवावं. ट्रॅप यशस्वी होणार नाही, होऊ सुद्धा दिला जाणार नाही, होऊ सुद्धा दिला जाणार नाही. उलट नाविलाज होईल मग मराठी तुम्हाला मग रिंगणात घेणार तुमच्या नेत्याला. हा, त्याला नाविलाज आहे आमचा. तुम्ही मराठीचे मुद्दे पाडायला निघाल्यावर तुमचा कोण कोण विचार करणार आहे, तुमचा कोण नाही विचार करणार. आणि ज्यावेळेस वेळ येईल ना त्यावेळेस कळत असत. असंच त्या बुवाला बी वाटलं होतं, सरकार माया मागं आहे, मग कोण काय करीन आता, मीडिया माझ्यासाठी उपलब्ध करून दिली, मी काचा कच बोलणार आता. त्याच्या ध्यानात नाही राहिला आपल्या मागं बी अंधारे बुडा खाली म्हणून. जेव्हा त्याचा बुडा खालचा अंधार निघाला, बलात्कार केलेले हेन तेन, तो म्हणला अयो आता काय हुंब झाली. मग तुला वाटलं होय नुसतं आम्हाला बदनाम केलेलंच ऐकायला येईल, आणि तू तसंच झाकून ठेवते. मराठीत दुसऱ्या आरोपातच झाले, मराठीने गपागपाच बाहेर काढले सगळं. इतके भयानक पेपरचे त्याचे कातरण टाकलेले ते वाचू सुद्धा वाटत नाहीत, इतके भयानक आहे त्यांचे कारनामे. तसं प्रत्येकाच्या पाठीमागं अंधार असतो. तुम्ही नेत्याचं ऐकून अमुक टाकतान, तुम्ही मीडियात बोलतान, सोशल मीडियावर बोलताल, त्याला खुश करायचा प्रयत्न करतान, इकडून शांतता आहे म्हणून तुम्हाला वाटतंय धकलं, आपलं कोणी काही करू शकत नाही. इकडून मी शांतता राहा म्हणतोय, तुम्ही व्हिडिओ टाकणार, अंधार प्रत्येकाच्या खाली असतो, कशा तर कशा निमित्ताने, कशाच्या ना कशाच्या म्हणतो मी तुम्हाला. वैयक्तिक लांबपर्यंत कुंकड बी पाहुण्या रावळ्यात गावाकडं कुंकड बी असतोच अंधार. हा, मग ते सगळं निघत असतं. आणि मग माणसाला वाटतं उगाच आपण याच्यात पडलो, जसं ते याला वाटलं की आपला बलात्कारापर्यंत लोक जातीला माहित नव्हतं. मग लोक मराठी जातीला कापायला निघालो, मराठी जात तो या बुडापर्यंत जाणार, तो मुळ जाळ शोधून आणणार म्हणजे आणणार, मूळ जाळ शोधून आणणार. प्रत्येकाच्या मुळ्या जाळीत काही ना काहीतरी असतंच. हा, त्यामुळं दुसऱ्याचे वाशे मोजू नये. जात मारासाठी तुम्हाला मिळून मिळून थोडेफार पैसे मिळते, एखादबार गाडी गोडी फिरायला देते, गळ्यात हात टाकून हिंडते. उपकार प्रत्येकाचे प्रत्येकावर असते. तर त्या उपकारासाठी जातीच्या मुंडक्यावर पाय नसतो द्यायचा. त्या उपकारासाठी उपकार भाग हा वेगळा, मित्र तो भाग हा वेगळा, आणि जात ही भाग खूप वेगळा आहे. मित्रासाठी एखादा बार उपकार केलाय म्हणून काय जातीचं मुंडकं, जातीला काय औषध पाहिजे का काय, असं नसतं. प्रत्येकाच्या मागं काय ना काहीतरी असतं, प्रत्येकाच्या, त्यात कोणाला सुट्टी नाही.
पाटील साहेब, उद्या राज्यभरात हा रास्ता रोको होणार आहे, मात्र तुम्ही कुठं असणार? तुम्ही देखील त्या रास्ता रोकोमध्ये सामील होणार आहे का तुम्ही इथंच बसून आमरण उपोषण करणार?
आमच्या आंतरवालीत बी रस्ता रोको होणार मग नाही, आमच्या गावात होईल जिथं गावकऱ्यांनी ठरलेलं असेल तिथं.
पुलावर
इथं गावाचं आंदोलन ठरलेलं आहे ना.
म्हणजे तुम्ही त्या सहभागी होणार?
चलत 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 हळूहळू जाऊन बसन ना तिथं. मला चालता येणार नाही पण बहुतेक गावकरी आहेत ना. मी तर सगळ्या राज्यातच आहेत, मी कुठं नाही, मी सगळ्या राज्यातच आहे. फक्त या लेकी बाळींसाठी, परीक्षासाठी काही समाज बांधवांनी मराठ्यांच्या आरक्षणासाठी खूप खस्ता खाल्लेले साथ दिली जाते बांधवांनी, त्याच्यासाठी फक्त फक्त थोडा बदल केला, आम्ही काही केलं नाही. निवेदन रोज देणार, फक्त धरणे आंदोलनाच्या माध्यमातून देणार आहेत, रास्ता रोकोच्या माध्यमातून देणार. तर नाही आले स्वीकारायला तर रास्ता रोको करणार. मग मग सरकारची ते रास्ता रोको, मग ते जबाबदारी त्यांची. ते येणार नाहीत म्हणलं आम्ही निवेदन कोण स्वीकारणार. धरणे आंदोलनात सकाळ संध्याकाळ दोन टाइम कार्यक्रम घ्या, म्हणजे गावकऱ्यांना बी आरक्षणाबद्दलची माहिती मिळते, आपलेही लेकरं हुशार होतेत, आपलेही लेकरं भाषण शिकतेत, शिवचरित्र शिकतेत, मुलं मुली बी देत चलतील, अडीअडचणी कमी येतील. पेपरच्या काळात विद्यार्थ्यांना बी अभ्यासाला यायला त्याला त्रास होणार नाही. उशीर झाला तरी ट्रॉफिकमुळं मागं पुढं त्यांनाही काही निर्माण होणार नाही. काही विदूषक लोक आहेत जाणून बुजून मधीच कुठं ट्रॉफिक जाळपोळ करून पॅक करतील, मुलं मुलं एखाद्या दिवस तिकडेच राहतील, काही होऊ शकतं. त्यामुळे उद्याचा रास्ता रोको फायनल अकरा ते एक होणार म्हणजे होणार. राज्यातल्या प्रत्येक गावात एकच्या नंतर त्याचं रूपांतर लगेच धरणे आंदोलनात आपण आपल्या गावात ग्रामपंचायत समोर मोठ्या धरणे आंदोलन करायचे, जनावरं ढोरं सगळं घेऊन दहा वाजायच्या आत निवेदन द्यायचं. धरणे आंदोलन आपलं कायमस्वरूपी सुरू, रात्रंदिवस. गावकरी तिथं संध्याकाळी काय कीर्तन ठेवतील, काही व्याख्यान ठेवतील, गावातले मुलं काही मार्गदर्शन करतील, असे स्वरूपात चालून द्यायचे. पण तीन मार्चचं रास्ता रोको होणार म्हणजे होणार, आणि इतका ताकदीचा होणार की खूप ताकदीचा होणार.
म्हणजे जनावरं बैलगाडी घेऊन धरणे आंदोलनात सामील व्हा असं आव्हान आहे का?
हो, सगळे आपण आपले.
पाटील, तुम्ही म्हटल्याप्रमाणे मुलांना मुलींना शिकायला मिळेल, भाषण करतील, नेतृत्व घडेल, म्हणजे हा तुमचा रास्ता रोको म्हणजे नेतृत्व घडवण्याचा कार्यक्रम आहे का?
नाही नाही नाही, मार्गदर्शन सुद्धा गरजेचं आहे.
बरं, तेच नेतृत्व मार्गदर्शन सगळं.
काय लेकरं आरक्षण शिकतेत, शिकवतेत, ज्यांना माहिती आहे त्यांना आणखीन जास्तीचं मार्गदर्शन करतात. लेकरं बी लय हुशार आहेत आजकाल. ते मुलं मुलींचं त्यांच्यातलं स्किल म्हणून आपण बाहेर येत असं की ते हुशारी बाहेर येते ते लेकरांची, दबून राहत नाहीये. मुलं मुली भाषणं करते संध्याकाळी, लक्षात येऊन जातं आपले लेकरं सुद्धा हुशार आहेत. आरक्षणाच्या माध्यमातून काय केलं पाहिजे काय नाही. आणि मुलं हे मुलं असतात, विद्यार्थी विद्यार्थी असतात, त्याच्यात जात नसते. प्रत्येकाला कोणाच्या लेकराचा पेपर गेला नाही पाहिजे, त्याचं वर्ष वायाला जाईल, उभं वर्ष वायाला जाईल. मग ते मराठ्यांचं असलं तर किती वाईट वाटेल आणि इतराचं असलं तरी किती वाईट वाटेल. त्यामुळं लेकरं हे आपण जातीत नाही तोलायचे. त्यामुळेही आणि खूप सामाजिक कार्यक्रम आहेत, राजकीय तर विषयच नाहीये. चोवीस पासून त्यांनी आपल्या दारात यायचंच नाही, ते तर फायनल आहे. बाकी काहीच बदल नाही केलेला, बाकी कसलाच बदल नाही. चोवीसलाच फक्त रास्ता रोको आहे ठरल्याप्रमाणे. त्याच्यानंतर एकच्या नंतर दुपारी लगेच चोवीसलाच, पंचवीसला बी नाही, लगेच चोवीसला संध्याकाळी धरणे आंदोलन सुरू आपण आपल्या गावात. आणि पंचवीसला दुपारी बारा वाजता पुन्हा एकदा बैठक लावली. थोडा पुन्हा यायला समाजाला त्रास होईल, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो समाजाची, पण यावं, कारण पुढची दिशा ठरवणं गरजेचं आहे. म्हणून ज्यांना शक्य असेल त्यांनी यावं, शक्यतो सगळेच या एकदा. मग आपण आपल्या गावातच राहायचं, निवडणुकीसारखं लोक नाही म्हणत का गाव सोडायचं नाही आता, तसं मग आपण आपलं गाव सोडायचंच नाही. बरोबर यांना जेरी सांगतो मी, थोडं मग बी काही आडे समजून मराठा समाजाने घ्या, मी बरोबर ठेप्याला आणतो यांना. मागं फिगं सरकत नाही, गैरअर्थ कुणी काढायचा नाही, गैरसमज सुद्धा मागं फिगं नाही. थोडस एक पाऊल मागं पुढं सरकावं लागत असतं, हे करावं लागत असतं, थोडेसे डाव लक्षात घ्यायला लागते. मराठा समाजाने समजून घेऊन हुशारीने राहायचंय, आरक्षण अंमलबजावणीची मिळवायची, फक्त हुशारीने पावलं उचलायचे. एक दिवस रास्ता रोको चोवीसला करा आणि त्याचं रूपांतर लगेच धरणे आंदोलनात आपल्या ग्रामपंचायत समोर किंवा मंदिरात सुरू करा.
दादा, देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की आरक्षण सरकारनं दिलेलं आहे, कोणीही जनतेला त्रास होईल असं आंदोलन करू नये.
जनतेला त्रास होणारच नाही, तुम्हाला होणार आहे.
जनतेला होणारच नाही. जनतेच्या अंगावर घालूच नका, कोलू नका उगच उग. आणि देवेंद्र फडणवीस साहेबाला विनंती आहे, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी लवकर करा, आणखीन त्रास झालेला नाही. जनतेवर कोलू नका, तुमची जबाबदारी आहे. न्यायालयावर सुद्धा ढकलून देऊ नका सरकार म्हणून, तुमच्यावर जबाबदारी घ्या, न्यायालयावर नका ढकलू. मान्य न्यायालय हे सर्वांसाठी आहे, तुमच्यासाठी आहे, तसं आमच्यासाठी पण आहे. त्यांच्यावर ढकलू नका याचिका करता पुढं करून. तुम्ही याचिका करता तुम्ही पुढं केलेला आहे, हो तुम्ही पुढं केलेला याचिका करता आणि तुम्ही न्यायालयावर ढकलून द्यायला लागलात. मान्य न्यायालयावर ढकलू नका, जबाबदारी तुमची आहे. तुम्ही स्वीकारा आणि अंमलबजावणी करा. तुम्हाला त्रास द्यायची आमची इच्छा नाहीये. आम्ही उद्या आंदोलन बंद करतो, अंमलबजावणी करून टाका. बोलल्याप्रमाणे गुन्हे ते सगळे मागे घ्या, हैदराबादचं गॅजेट घ्या.
चंद्रकांत चंद्रकांत पाटील असं म्हणाले की सगळे सोयरेबाबत कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावीच लागेल. याबाबत शंका असेल तर जरांगे पाटलांनी त्यांच्या बाजूने कायदेतज्ञ द्यावेत आणि त्यांची त्यांनी शासनाशी चर्चा करावी. यातून असलेले सर्व गैरसमज दूर होतील, असे आवाहन चंद्रकांत पाटील यांनी केले.
चंद्रकांत दादाला आव्हान, या उद्या सकाळी चर्चेला तयार आहेत आम्ही, या चर्चेला अंतरवालीत तयार आहेत आम्ही. एक तारखेला ते यायचंच आहे ना तुम्हाला, मुख्यमंत्र्यासह उप उपमुख्यमंत्र्यासह दादा आंतरवालीत तुम्हाला सगळ्याला यावंच लागणार आहे. मराठा समाज वाट बघतो इकडं आता. आमच्या सगळ्या म्हाताऱ्या माणसं तुम्हाला प्रश्न विचार थोडस सांगणार आहेत की आमच्या नातवाला द्या म्हणून. या त्या मायबाप म्हातारा समाज आहे, तुमच्याशी चर्चा करणार आहेत सगळे, राज्य सरकारशी विरोधी आमदारांशी तुम्हाला काय सांगणार आहेत. अंमलबजावणी करा हे निवेदन तुम्हाला देणार आहेत. या निवेदन घ्यायला मायबाप आहे, वडीलधारी मंडळ म्हणजे मायबाप आहे, त्यांच्या भेटीला या, त्यांच्या दर्शनाला या. निवडणुकीच्या दिवशी दर्शनाला येता का फक्त? अगोदरच्या दिवशी बी या. वयोवृद्धात देव असतो. चलो धन्यवाद.